आणि ही सर्वसामान्य कुटुंबातली गरीब मुलगी आता नर्सिंगचा 3.5 वर्षाचा, 1.5 वर्षाचा डिप्लोमा करून स्वतःच्या पायावर उभा राहायला लागली. हे खूप जमेची आणि समाधानाची बाजू. सामाजिक उपक्रमा भावनेतनं उपक्रम चालू केले, कॉलेजेस चालू केले. त्यातलं पहिलं नर्सिंग कॉलेज, कारण नर्सिंगची डिमांड खूप होती, पण चांगल्या घरातल्या मुली नर्सिंगकडे जायला तयार नसतात.
खरं तर मुलींनी बाहेर येऊन काही शिकावचं याच्यासाठी अजूनही तसा विरोध आहे. म्हणजे हॉस्टेलवर जाऊन राहायचं तर त्या मुलीला घरातल्यांना तयार करावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं, मग त्या मेरिट लिस्ट, ह्या सगळ्या प्रवासातून आजही तिला जावं लागतं.
सुरक्षेचे प्रश्न पण आहेत, पैशाचे, आर्थिक परिस्थितीचे पण प्रश्न आहेत. म्हणून आम्ही नर्सिंग आणि पोलीस ट्रेनिंग हे दोन उपक्रम आम्ही या भावनेतने चालू केले. कारण नर्सिंगच्या पण बऱ्याच मुलींचं असं असतं की त्यांच्याकडे पैसे नसतात फी भरण्यासाठी. मग त्यांना आम्ही डोनर किंवा त्यांना स्पॉन्सरर शोधतो आणि त्या मुलींची फी कोणीतरी डॉक्टर किंवा एखादी कंपनी भरते आणि ह्या मुली शिकतात आणि स्वतःच्या पायावर उभं राहतात. गेले 8 ते 9 वर्ष झालं या कॉलेजचा रिझल्ट 100% लागतोय आपला आणि प्लेसमेंट पण लगेचच होती. एकही मुलगी आपली रिकामी राहत नाही आणि पुण्याच्या अतिशय उत्तम जे हे आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तिथं आज माझ्या मुली काम करतात आहे. हा एक खूप
पोलीस ट्रेनिंग पण एक खूप वेगळा उपक्रम आहे खरं तर.
आणि ही सर्वसामान्य कुटुंबातली गरीब मुलगी आता नर्सिंगचा 3.5 वर्षाचा, 1.5 वर्षाचा डिप्लोमा करून स्वतःच्या पायावर उभा राहायला लागली. हे खूप जमेची आणि समाधानाची बाजू.